तुमच्या संघर्षामुळे आज यश बघायला मिळते तर मग काय आम्ही विचार केला की बाबा तुम्हाला काहीतरी मानधन द्यावं तुम्ही एवढं आपल्यासाठी पळताय काय मानधन दादा कुठलं जावं काय देताय मानधन दादा नाही मग म्हटलं काय तर तुम्हाला कधी समोर कट भेट झाली तर मग काय एवढं समाजासाठी पळताय तर कसं रोज गाडीसाठी तेल लागतं पेट्रोल लागतं तर काहीतरी द्यावं तुम्हाला मग कॅश स्वरूपात द्यायचं गुगल पे फोन पे करायचं कसं धन्यवाद मग तुमचा गुगल पे फोन पे नंबर असेल तर डायरेक्ट त्याला पण आपल्याला करता येईल परिसर आलो आपण भेटू शकतो नाही भेटण्यापेक्षा तुम्हाला डायरेक्ट आम्ही युपीआयवर एक लाखापर्यंत अमाऊंट जाते की डायरेक्ट तुम्ही कधी यायचा काय आम्ही पण बाहेर पुण्याला असतो पुण्यातच आहे की मग मी राहायला कुठल्या एरिया जात पुण्यात कोथ रोडला आहे उद्या आहेत पुण्यात सकाळी होय मग ऑफिसला जातोय मग किती वाजता भेटू तुमचा यू नंबर असेल तर माझ्या पाठवतोय एक हा रीते सांगता का नंबर फोन गुगल पे सांगता का मला गुगल पे फोन पे युपीआय नंबर आहे का गुगल पे सांग बरं

बरोबर द्या सरांना अकाउंटच नाही अकाउंटला मी पैसे घेत पण नाही माझा मित्र आहे अकाउंट बरं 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 तुम्ही एवढं समाजासाठी काम करताय आपले भोजबस आहे पण तुम्हाला सहकार्य करतेत भुजबळ साहेब पण तुम्हाला साकार्य करते तुम्ही असं मस्त पैकी लोकांकडून पैसे बिशे घेऊन दुसऱ्याचा बोलताय लाज कशी वाटत नाही हो लक्ष्मण सर तुम्हाला जनाच्या मनाचे समाजाच्या विरोधात तुम्ही भडकताय एवढं जरांगेला बोलताय सुपाऱ्या घेताय मानाच्या नामानाची लाज कशी वाटत नाही रे तुला वाड्याच्या आजी बापूच्या विरोधात उभा राहिला दोनशे मतं पडली तुझी नाही चाल तुम्हाल आणि तू समाजाच्या विरोधात काम करतो जनाच्या नामानाची तरी वाटू दे